फुलिया करे. आज आपल्यात पवार बाबा नाही आहे. पिंड हा प्रत्येकाचा असतो. जो घडलेला पिंड आहे, जो घडवलेला आहे, त्या घडवणारानं जेणे हा देह दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण गायन गुण तयाचे.
धनाने बाबा उठून बसा.
काय आहे? ज्याने हा देह दिला, ज्याने हा देह दिला, पिंड म्हणजे काय? हे शरीर. पिंड पदावरी दिला आपुलिया करी. या पिंडाचं काम काय आहे? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. देह फक्त भजनाला दिलेला आहे. कोणीही सांगावं, माझ्यापेक्षा तपोवर्ध ज्ञानवर्ध मंडळी आहे, सगळी मंडळी आहे. देह फक्त भजनालाच, संसार करण्याला नाही. हे सगळं काही करण्याला नाही. भगवंतानं भागवतात पण सांगितलेलं आहे.
बाबा कोण बोलतोय तिकडं?
बोला बोला बाबा, असू द्या, काय हरकत नाही.
थोडं शांतता.
जेणे पाहिला साचा धनंजया, तया भेटले येण्याची नाही. एकदा त्या जागेवर गेला की परत येत नाही. आणि माया माया जे आपण म्हणतो, तुकोबाराय म्हणतात, माझे झाले घायावर्जन, फिटले पितरांचे ऋण. या पितराच्या ऋणातनं मुक्त कधी होतो माणूस? त्याची आठवण ठेवल्यावर. गुरुची उतराई कशानंच होऊ शकत नाही, पण त्यांचं चिंतन केल्यावर त्यांनी दिले जे नाम, महावाक्य श्रवण काळी उठली ज्ञानाग्नीची ज्वाळी, प्रज्वळी अज्ञानाची होळी संसारासहित. त्यावेळेला माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. आणि पुन्हा काय म्हणतात तुकोबराया, केले कर्मांतर बोंब मारले हरिहर. ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे जीर्ण वस्त्र त्याचे जे, नवीन वस्त्र परिधान कीजे. हा जो आत्मा आहे अविनाश, अचळ, आढळ असा आहे, पण कर्माप्रमाणे त्याचं टाइम संपलं. केले कर्मांतर बोंब मारली हरिहर. आता ही मर्म आहे. बोंब हरिहर मारणं म्हणजे काय? अंतकाळी जी मती तया तीच होय गती, या लागी अहोरात्र श्रीकृष्ण चित्ती स्मरावा. ती बोंब मारली हरिहर. तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. माझ्यावर जे ओझं होतं कशाचं? अज्ञान अंधकाराचं, मीपणाचं, ते माझं आज ओझं फिटलेलं आहे. तुका म्हणे माझे भार उतरले ओझे, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. सीताराम बाबा,
बाबा धन्यवाद, खूप आभारी आहे.
गोकुळदास बाबा सीताराम.
बोला बाबा पुढं.